नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC बदलत्या पॅटर्ननुसार जो मुख्य परीक्षा आहे यामध्ये 9 पेपर असणार आहे. ह्या 9 पेपरपैकी 2 पेपर क्वालिफाईंगचे असणार आहे, 7 पेपर हे स्कोरिंगचे असणार आहे. पूर्व परीक्षेमध्ये काहीच बदल नाही आहे, मग मुख्यमध्ये हा जो बदल आहे त्यामधला एक बदल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तो म्हणजे 9 पेपरपैकी जे 2 पेपर क्वालिफाईंगचे आहे त्यामध्ये दोन्ही पेपर भाषेचेच आहे, पहिला मराठीचा, दुसरा इंग्लिशचा आहे. मग या दोन्ही पेपरला प्रत्येकी तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी 25% म्हणजे 75 मार्क पाडावेच लागतात. मग आता समजून घेऊया की या भाषा पेपरमध्ये नक्की प्रश्न कोणते येतात, नक्की प्रश्न किती येतात आणि किती मार्कांसाठी येतात. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्या पुढचा व्हिडिओ जो तुम्हाला मी घेणार आहे तो म्हणजे उरलेले 7 पेपर आहे त्यापैकी GSचा पेपर, एसे रायटिंगचा पेपर आणि ऑप्शनलच्या पेपरचं प्रश्न कसे येतात, किती येतात आणि किती मार्कांसाठी असतात, तो पण व्हिडिओ मी पुढे घेणार आहे. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि MPSC बद्दलची सगळी अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. इव्हन दो तुम्हाला बाकीचे कंटेंट ओरिएंटेड सिरीज सुद्धा या चॅनलवरती चालवणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक पण करत चला. आता मुख्य प्रश्नाकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आषाढी एकादशी नुकतीच काल पार पडलेली आहे आणि या आषाढी एकादशी निमित्त प्रत्येक कोर्सेसवरती इग्नाइटच्या 25% सूट चालू आहे आणि ही सूट घेण्याची आजची शेवटची डेट आहे. सो तुम्ही जर इथे अवेलेबल असाल आत्ता व्हिडिओमध्ये आणि आजच्या डेटला तुम्ही जर कोर्स परचेस करू इच्छित असाल तर लगेच परचेस करा, कारण 25% ऑफ आहे. कोड वापरायचा तुम्हाला माऊली, MAULI, माऊली हा कोड वापरायचा आहे. राज्यसेवेच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षा एकत्रित तुम्हाला हे कोर्सेस अवेलेबल आहे. ऑफलाईनमध्ये पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर सुद्धा अवेलेबल आहे. याच्या संदर्भात अतिशय डिटेल्स माहिती घ्यायची असेल तर ह्या नंबरला लगेच कॉल करा. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. तुम्हाला मुख्य परीक्षेचा पॅटर्न जो बदललेला आहे त्यावरती पाठीमागे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर पटकन पाठीमागे व्हिडिओ जाऊन बघा. त्यामध्ये पूर्व आणि मुख्य परीक्षा काय पॅटर्न बदललेला आहे, पूर्वचा तर बदललेला नाहीये तो पण एक्सप्लेन केलेला आहे, मुख्यचा बदललेला आहे तो एक्सप्लेन केला आहे. एकदा बघून घ्या 9 पेपर कसे असतात. मग आता 1 to 1 आपण बघणार आहोत की त्यातले काही पेपरचे प्रश्न कसे येणार. त्यापैकी आज आपण बघणार आहोत पूर्व मुख्य परीक्षेमधले हे 2 पेपर बघा, बरोबर. टोटल किती पेपर आहे? 9 पेपर आहे. 2 पेपर हे क्वालिफाईंग नेचरचे आहे, 7 पेपर हे स्कोरिंग नेचरचे आहे. ह्या 7 पेपरमध्ये 2 पेपर ऑप्शनल आहे आणि 1 पेपर एसे रायटिंगचा आहे आणि बाकी 4 पेपर GSचे असतात, प्रत्येकी 250-250 मार्काचे. मग त्यापैकी जे 2 पेपर आहे, 2 पेपर, पहिला पेपर असतो तुमचा मराठीचा, दुसरा पेपर असतो इंग्रजीचा, जो की क्वालिफाईंग नेचरचा आहे. प्रत्येकी तुम्हाला 25% मार्क पाडायचे आहे तुम्हाला, म्हणजेच किती होणार आहे बरं, 300 पैकी तुम्हाला इथे 75 कमीत कमी मार्क पडले पाहिजे तर आणि तर तुमचे उर्वरित 5 पेपर आणि हे 2 पेपर म्हणजे स्कोरिंगचे टोटल 7 पेपर चेक केले जातात आणि प्रत्येकी 250 मार्काला असणारा म्हणजे 1750 मार्कांचं स्कोरिंगवर तुमचं सिलेक्शन इंटरव्ह्यूला होतं.
सो हे 7 पेपर चेक करण्याच्या अगोदर पहिले 2 पेपर चेक केले जातात. इथे क्वालिफाय होणं गरजेचं आहे, तरच 7 पेपर चेक होतात. मग हे 2 पेपर त्याचा पण अभ्यास करावा लागेल ना आपल्याला, कारण बरेच जण क्वालिफाय म्हणून सोडून देतात, पण 75 मार्क पाडणे मुश्किल होऊन जातं. सो यामध्ये आपण बघूया की हा जो क्वेश्चन पेपर आहे हा 10वी लेवलचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील मराठी आणि इंग्लिशवरती, लक्षात घ्या बरोबर. मराठीचा पेपर मराठीमध्ये, इंग्लिशचा इंग्लिशमध्ये असणार आहे. 3-3 तास कालावधी आहे, तुम्हाला लिहायचं आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे आणि 25% तुम्हाला इथे क्वालिफाय व्हायचं आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये असणार आहे. एकाच दिवशी दोन्ही पेपर असतात, लक्षात घ्या. सो अभ्यास करताना दोघांचा तुम्ही कंबाईनली पण थोडा विचार करून अभ्यास करू शकता, कम्पॅरेटिव्ह अभ्यास तुम्ही करू शकता. मग बघूया आपण ह्या 2 पेपर कसे असतात. त्यातला पहिला पेपर बघूया आपण. पेपर क्रमांक 1 मराठी भाषा अर्हताकारी आहे. याचा अर्थ काय होतो की तुम्हाला ह्या पेपरला 75% मार्क पाडावे लागतात, सॉरी 75 मार्क पाडावे लागतात. 25% मार्क म्हणजे 300 पैकी किती पाडायचे तुम्हाला? 75 कमीत कमी. जास्त पडले तर काही फायदा होणारच नाही, कमी पडले तर मात्र अपात्र होणार तुम्ही. ओके, मग 25% मार्क म्हणजे 75 पाडायचे आहे. प्रश्नपत्रिकेचं माध्यम तुम्हाला मराठी असणार आहे, कारण विषय मराठी भाषेचा आहे, त्यामुळे मराठी याला ऑप्शन नाही आहे. इथे मराठी दुसरा इंग्लिशच असणार, याला ऑप्शन नाही. UPSC पहिल्या पेपरला ऑप्शन आहे, तुम्ही कन्नड घ्या, गुजराती घ्या, तमिळ घ्या, नाही का. तसं इथे आहे का? इथे नाही, महाराष्ट्राची एक्झाम आहे ना MPSC, so इथे मराठी कंपल्सरी आहे. आणि दुसरा पेपर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह लेवलचा असणार आहे. एकूण गुण 300 मार्काला आणि 3 तासांचा हा पेपर असणार आहे. मग आता या पेपरबद्दलच्या विशेष सूचना MPSC प्रसिद्ध केलेल्या आहे. मग काय आहे सूचना, थोडक्यात समजून घेऊया. बघा, प्रश्नांची उत्तरे लिहिण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. त्यातला पहिला आहे, सर्व प्रश्न अनिवार्य आहेत, म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहे, अनिवार्य आहे. तुम्हाला एखाद्या प्रश्न उत्तर तुम्ही नाही लिहिलं तर चालतंय, पण प्रश्न अनिवार्य आहे, लक्षात घ्या, प्रश्न अनिवार्य आहे, तुम्ही त्यात काहीतरी लिहिणं अपेक्षित आहे, अनिवार्य आहे. दुसरं काय, प्रश्नांचे गुण त्या त्या प्रश्नासमोर उपप्रश्नासमोर दिलेले आहेत. आता ह्या वर्षी होणारी पहिलीच एक्झाम आहे, सो याच्यामध्ये पाठीमागची एक्झाम अशी झालीच नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकलो नाही, दाखवू शकणार नाही आता. पण एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा एक्झामला जाणार त्या एक्झामला क्वेश्चनच्या समोर त्याचे मार्क्स पण लिहिलेले असणार आहे. क्वेश्चनचा उपप्रश्न असेल, फॉर एक्झाम्पल प्रश्न क्रमांक 1 असेल आणि त्याचा उपआकडा ए आहे, बी प्रश्न आहे, सी आहे, यांच्या समोर त्यांचे मार्क लिहिलेले असणार आहे. तिसरा पॉइंट आहे, जेथे पर्याय दिलेले असतील तेथे सोडवलेल्या पर्यायांचे केवळ आवश्यक संख्ये इतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाईल. आता हा महत्वाचा मुद्दा आहे. बघा काय सांगितलंय, पर्याय दिले, फॉर एक्झाम्पल प्रश्न क्रमांक 4 असा आहे की ज्यामध्ये सांगितलंय खालीलपैकी कोणतेही कोणतेही 4 सोडवा, कोणतेही 4 प्रश्न सोडवा असं सांगितलंय, बरोबर. आणि ऑप्शनमध्ये त्यांना बघा, एक प्रश्न दिलाय, हा बी दिलाय, हा सी दिलाय, हा डी दिलाय, हा ई दिलाय, ही एफ दिलाय आणि हा जी दिलाय, बरोबर. 7 दिलेत, त्यापैकी 4 सोडवायचे. मग एखाद्याला वाटलं मी हा ए सोडवला, सी सोडवला, डी सोडवला आणि एफ सोडवला, 4, बरोबर. जे तुम्हाला पक्के जमतात ते पहिले सोडवले मी, आणि मग मला वाटलं की नाही एखादा अजून सोडून ठेवतो मी. मग फॉर एक्झाम्पल हे 4 सोडवले आणि तुम्ही अजून एक सोडवला सगळ्यात लास्टला, हा लास्टला सोडवला बी, बरोबर, हा बी पण सोडवला आणि हा सपोज लास्टला हा ई पण सोडवला आणि हा सोडवलाच नाही तुम्ही. पण त्यांनी सांगितलंय कोणते 4 सोडवा. मग त्यांनी सांगितलंय पर्यायांचे केवळ आवश्यक संख्येइतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाईल. मग याचा अर्थ काय, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही 7 होते, 7 प्रश्नांपैकी किती सोडवले, 6 सोडवले, अपेक्षित किती होते, 4च होते, तुम्ही सोडवले 6. मग आता एक्झामिनर चेक करताना 6चे 6 चेक करेल का, नाही. आपल्या अकॅडमिक इयरला आपण असं सोडवत होतो, म्हणजे तुम्हाला सांगितले 7 पैकी 4 सोडवा, आपण 6 सोडवले आणि ज्याला जास्त मार्क पडले ते प्रश्न विचारात घेतले जात होते की नाही, होते की नाही. आता इथे असं आहे का, नाही. क्रमाने पहिले 4 सोडवायला लागून तुम्हाला, मग क्रमाने पहिले 4 जे तुम्ही सोडवले आहेत त्याचेच मार्क आम्ही विचारात घेऊ. लक्षात मला काय म्हणायचं आहे, म्हणजे इथून पुढे तुम्हाला हे पण ठरवायचं आहे की तुम्हाला ज्याच्यामध्ये उत्तर चांगलं लिहिता येईल तेच प्रश्न निवडायचे आहे, विनाकारण लिहून ठेवायचं नाहीये. एकतर जास्त लिहूच नका तुम्ही, जेवढं सांगितलं तेवढंच द्या, कारण वेळ पुरत नाही ना. ही सवय लावून घ्यावं लागेल बरं का. अकॅडमिक इयरला तुम्हाला ही सवय नव्हती, मात्र MPSC ला जर तुम्हाला सामोरं जायचं असेल तर ही सवय लावून घ्यावं लागेल. येतं लक्षात? सो अशाच अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यापासून ही मिस नको व्हायला पाहिजे. हे बारीक बारीक दुवे असतात, हे लक्षात घेतले पाहिजे आपण. आता बघा, त्यांचाच विचार केला जाईल, म्हणजे पहिले 4 फक्त यांचा विचार, 1 2 3 आणि 4 यांचा विचार केला जाईल. हे तुम्ही शेवट सोडवले यांचा विचार आम्ही करणार नाही. पुढे काय सांगितलंय, एखादे उत्तर कट मारल्याशिवाय अंशतः सोडवलेले असल्यास ते मोजण्यात येईल. आता बघा, तुम्ही डी सोडवला सगळ्यात शेवटी किंवा 4 नंबरला तुम्ही एफ सोडवला, पण याचं ना 2च ओळी दिल्या तुम्ही आणि तुम्हाला वाटतं यार चुकलं माझ्या, हे लिहायला नव्हतं पाहिजे एफ वाला, मला ना पुढचा सोडवला होता जो मला चांगला जमतो, जो चांगला जमतो ई सोडवला पाहतो मी, जमतोय चांगला, पण मी हा सोडून टाकला एफ. मग आता काय होईल बरं, एफ सोडवला आणि तुम्ही त्याच्यानंतर हा पण सोडवला ई. मग तुमचं म्हणणं असं आहे की यार एक्झामिनरने माझं ई चेक करावा, याच्यात काय झालं, चूक झाली ऐकून, मला येत नव्हतं पण लिहिलं मी काहीतरी 2 शब्द. मग तुम्ही काय करू शकता, याला कट करू शकता, अशी कट लाईन, अशी फक्त लाईन मारायची. काय असेल त्यांनी काट मारल्याशिवाय, अशी काट मारल्याशिवाय, काट जर मारली तर तो पकडणार नाही, पण काट नाही मारली तर मात्र त्याचं उत्तर पकडलं जाईल, त्याला जेवढे काय मार्क पडतील ते पकडले जातील. सो तुम्हाला वाटलंय मी प्रश्नांचं उत्तर लिहिलं आणि एखादा उत्तर कन्सिडर करू नये एक्झामिनरनी, त्यासाठी तुम्ही 4 लिहिले असेल, सपोज 1 2 3 4 आणि 5 लिहिले आणि तुम्हाला चौथ्याचं उत्तर नको आहे कन्सिडर करायला, मग तुम्ही ते कट करू शकता, त्या उत्तरावरती काट मारायची, फक्त काट मारायची, लक्षात घ्या.
अतिरिक्त प्रतिसादांचे मूल्यांकन केले जाणार नाही. म्हणजे अतिरिक्त मी तुम्हाला सांगितलं पहिले 4 फक्त अतिरिक्त नाही केले जाणार आहे आणि त्याकडे दुर्लक्ष केले जाईल. दुर्लक्ष ते चेक केले जाणार का नाही. कळलं का मला काय म्हणायचं आहे? मला कमेंटमध्ये कळवा व्यवस्थित कळतं की नाही, नाहीतर मी अजून डिटेलमध्ये तुम्हाला सांगत जाईल, नाही की मला कमेंटमध्ये कळवा. इथपर्यंत झाला तिसरा मुद्दा कव्हर केला. चौथ्या मुद्द्याकडे जातो मी तुम्हाला घेऊन. आता चौथा मुद्दा बघा काय सांगतोय. उमेदवारांनी प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्नांची उत्तर एकत्रित सोडवणे अपेक्षित आहे. आता हा पण मुद्दा महत्वाचा, मी यालाही स्टार करतो आणि यालाही स्टार करतो आणि वाचून घेतो पूर्ण. जर एखाद्या प्रश्नाचा उपप्रश्न इतरत्र सोडवल्यास काही प्रश्न सोडवल्यानंतर किंवा दुसऱ्या इतर प्रश्नांचा प्रयत्न केल्यानंतर अशा प्रकरणी नंतरचे उपप्रश्न मूल्यांकनासाठी दुर्लक्षित केले जाईल. मस्त सांगितलं त्यांनी. काय सांगितलंय बघा, मी इथे सांगतो. तुम्ही प्रश्न क्रमांक 3 सोडवत आहात आणि 3 मध्ये सांगितलंय कोणतेही उदाहरण घेतलं बरं का मी, 3 प्रश्न सोडवा. काय सांगितलंय? कोणतेही 3 प्रश्न सोडवा. त्याने उपआकडा दिलाय, हा पहिला उपआकडा आहे, हा दुसरा आहे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे आणि 5. या 5 पैकी 3 सोडवायचे. सपोज तुम्ही काय केलंय, तुम्ही विचार केला की यार यापैकी मला 2 जमताय, मग ते भले एक ते पहिला असू आणि डायरेक्ट तिसरा असू, मला जमताय बाबा, हे 2 सोडवतो. तिसरा ना या तिघांपैकी एक मला सोडवायचा आहे, पण मला आता ना आठवत नाही, मला थोडा विचार करावा लागेल. सो मी काय करतो की इथे ना तिसरा प्रश्न 2 सोडवतो आणि काय करतो, प्रश्न क्रमांक 4 चालू करतो. प्रश्न क्रमांक 4 झाला माझा, प्रश्न क्रमांक 5 पण झाला माझा, आणि मग इथे परत काय केलं मी, प्रश्न क्रमांक 3 त्याचा 1 2 4 5 बाकी ना, त्यापैकी मी घेतला 4 नंबरचा उपाकडा आणि त्याचं उत्तर मी इथे लिहिलं. तर त्यांनी काय सांगितलंय की इथे तुम्हाला सांगितलंय ना सोडवायला, तर इथेच सोडवलं गेलं पाहिजे, नंतर तुम्ही सोडवलं याचा विचार आम्ही करणार नाही. इथे सोडवा, एक्झामिनरला ताण नका देऊ तुम्ही. एक प्रश्नाचं उत्तर इथे लिहिलं, त्याचा उपआकडा पुढे घेऊन गेलात, जागा सोडून पुढे गेलात, हे चालणार नाही, लक्षात घ्या. आम्ही त्याचे मार्क पकडणार नाही. भले तुम्ही मग काय करू शकता, ह्या 3च्या खाली इथे रिकामी जागा सोडा, ज्याचं उत्तर तुम्हाला लिहायचं ना, रिकामी जागा सोडा, जेवढं अपेक्षित तेवढं रिकामी जागा सोडा आणि नंतर याचं उत्तर लिहा. आणि जर रिकामी जर सोडली आणि उत्तर लिहिलं नाही तर इथे कट मारून टाका, जाऊ दे मला लिहायचंच नाही, मला आठवत नाहीये, हे चालेल. मात्र तुम्ही इथे जागा न सोडता पुढे जर सोडवला क्वेश्चन, आपण अकॅडमिक इयरला करायचो ना असं पुढे सोडवतो, तो एक्झामिनर मग बसायचा कॅल्क्युलेशन करत, हा कुठला प्रश्न आहे, त्याला किती मार्क आहे, ते इकडे पकडा, असं इथे होणार नाही. सो काळजी घ्या, बरोबर. नंतरचे उपप्रश्न मूल्यांकनासाठी दुर्लक्षित केले जाईल, बरोबर आहे. पृष्ठ सोडून जरी तुम्ही लिहिलं तरी चालणार नाही, हा पृष्ठ सोडून दिले ब्लँक सोडून तसं चालणार नाही. पाचवा नंबर बघा, प्रश्नामध्ये वेगळा निर्देश केला नसेल तर प्रश्नांची उत्तरे मराठीत देवनागरी लिपीत लिहावयाची आहेत. आता एखादा प्रश्न असा असू शकतो की तिथे मेन्शन करतील की याचं उत्तर तुम्ही थोड्याफार प्रमाणात किंवा इंग्लिशमध्ये लिहू शकतात, असं जर उल्लेख असेल तरच तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा किंवा वेगळ्या भाषेत, आता इंग्लिशच वेगळी भाषा नाही, इंग्लिशच, अदरवाईज सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मराठीतच लिहायची आहे, हा पण मुद्दा आहे. सहावा प्रश्न काय आहे, जेथे जेथे शब्दसंख्येची मर्यादा प्रश्नांमध्ये सांगितलेली असेल, आता बघा हा पण मुद्दा मी परत स्टार करतो, हा पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी पुन्हा तुम्हाला पुढे परत क्वेश्चन पेपर एक्सप्लेन करणार आहे बरं का पुढच्या याच्यामध्ये. तुमचे काही प्रश्न असेल ना कमेंटमध्ये लगेच टाकून ठेवा, लगेच टाका, सर आम्हाला हे सांगा, हे समजून सांगा. बघा मी हे का व्हिडिओ घेतोय, तुमचा वेळ वाचावा, कारण हे परिपत्रक तुम्ही जर PDF download करून वाचत बसाल तर लवकर क्लिअर नाही होणार तुम्हाला. माझा प्रयत्न आहे की तुम्हाला हे क्लिअर कट माहिती असावं. MPSCचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला एक्झाम स्ट्रक्चर प्रॉपर माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर एक्झाम नेमकी कशा पॅटर्नमध्ये माहीत नसेल आणि तुम्ही अभ्यास करताय काय उपयोगाचा नाही. सो हा पॅटर्न पण लक्षात घेणं गरजेचं आहे. जत शब्दसंख्येची मर्यादा आहे, उदाहरणार्थ त्यांनी विचारलाय प्रश्न क्रमांक 4 विचारलाय आणि त्यांनी सांगितलंय 300 शब्दांमध्ये उत्तरे लिहा. 300 शब्दांची मर्यादा दिली, शब्दांची मर्यादा ते कंसामध्ये टाकतात बघा, 300 शब्दांची मर्यादा. मग आता त्यांनी सांगितलंय की जेथे जेथे शब्दसंख्येची मर्यादा प्रश्नामध्ये सांगितलेली असेल तेथे तेथे तिचे पालन केलेच पाहिजे. सांगितलेल्या शब्दसंख्येपेक्षा जास्त अथवा कमी शब्दात उत्तर दिलेले असल्यास गुण कमी केले जातील. 300 सांगितलं तुम्हाला वाटतं यार लिहू जास्त, चल काय प्रॉब्लेम नाही, सप्लिमेंट लावले की जास्त मार्क मिळतात, मिळत होते, इथे मिळेल का? नाही, बरोबर की नाही? मग कमी शब्दात पण चालणार नाही, जास्त शब्दात पण चालणार नाही, हे तर झालं. पण त्यात अजून काय की पर्टिक्युलर विषयाच्या संदर्भातच उत्तर पाहिजे. उगाच जर तर किंतु परंतु एखादा मराठीचं गाणं इंग्लिशचं गाणं टाकून चालत नाही. अकॅडमीला तुम्ही केलं असेल इथे चालत नाही, लक्षात घ्या. ओके, आणि शेवटचा मुद्दा आहे, उत्तर पुस्तिकेतील कोणतेही पृष्ठ कोरे सोडल्यास त्यावर स्पष्टपणे काट मारावी. चुकून एखादं पान जर ब्लँक राहिलं त्याच्यावरती अशी काट मारणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे हे 7 महत्त्वाचे पॉइंट जसे मराठीच्या क्वेश्चन पेपरला लागू आहे तसेच तुम्हाला इंग्लिशच्या क्वेश्चन पेपरला सुद्धा हे 7 पॉइंट लागू आहे. त्यामुळे मी हे रिपीट काय करत नाही. सेम इंग्लिशचा पॅटर्न आहे, पेपर 2चा पॅटर्न आहे, इंग्लिशचा पॅटर्न आहे. बघा इंग्लिश आहे, type of question conventional descriptive pattern आहे, 3 तासाचा आहे, 300 मार्कांचा आहे, त्याला सुद्धा सेम पॉइंट आहे. प्रश्नांची काठिण्य किंवा प्रश्नाचा पॅटर्न वेगळा आहे, पण मात्र नियम दोन्ही ठिकाणी सारखेच लागू आहे. मग आता पहिला पेपर आपण बघत होतो मराठी भाषेचा. मग ह्या पेपरला प्रश्न कसे येतील, चला प्रश्न बघूया आपण. प्रश्नपत्रिका नमुना, निबंध लेखन तुम्हाला येणार याच्यामध्ये. मग आताचपासून काय करा, दररोज किंवा आठवड्यातून एकदा निबंध लिहित राहा. आता निबंध लिहायचा म्हणजे शब्दसंग्रह वाढवला पाहिजे, त्यासाठी न्यूजपेपर वाचला पाहिजे, बरोबर की नाही, त्यासाठी अवांतर पुस्तकं वाचली पाहिजे. मराठीसाठी 100 मार्कांचा निबंध असणार आहे. आता याच्यात प्रश्न तुमचा असा नक्कीच असणार आहे, सर हे लिहिताना किती शब्दांमध्ये लिहायचं? सो याच्याबद्दलचा अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पण आत्ता एवढं तरी समजून घ्या की प्रश्न काय पॅटर्नचे किती मार्कांसाठी आहे. ओके, निबंध लेखन 100 मार्कांचा आहे. परिच्छेदांचे आकलन म्हणजे परिच्छेद वाचून त्याचं आकलन करायचं आणि त्याच्यावरती प्रश्न येणार आहे तुम्हाला.
60 प्रश्नांचा, एकूण प्रश्न गुण किती? 60 मार्कांसाठी. सारांश लेखन प्रिसाइज रायटिंग इंग्लिशमध्ये 60 मार्कांसाठी आहे. मराठी उतार्याचं इंग्लिशमध्ये रूपांतर करायचं आहे 20 मार्काला आणि इंग्रजीचं मराठीत करायचं आहे 20 मार्काला. परिपाठ आणि शब्दसंग्रह तुम्हाला म्हणजे थोडासा काय म्हणूया आपण शब्दसंग्रहावरती प्रश्न आहे 40 गुणांसाठी आहे. सो अशा पद्धतीने हे 300 मार्कांचा मराठीचा क्वेश्चन पेपर आहे. समजला का? मला कमेंटमध्ये कळवा पटपट. याच्या पुढे अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये टाका. पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावरती सगळी माहिती घेऊन व्हिडिओ पण घेतो. माझी पूर्ण माहिती विथ प्रूफ असते. सो हे विथ प्रूफ तुम्हाला समोर दाखवतो पण आहे. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. इंग्लिशचं पॅटर्न 7 ॲज it is आहे. नियम ह्या पेपरला पण ॲज it is लागू आहे. आणि प्रश्न बघा, प्रश्न कसे असतात. एसे रायटिंगला तुम्हाला इथे 100 मार्क ॲज it is आहे. कॉम्प्रेन्शन पॅसेजवरती प्रश्न तुम्हाला इथे बघा 75 मार्काला, इथे कितीला होते मराठीला 60, इथे कितीला 75 मार्काला आहे. नंतर प्रिसाइज रायटिंग किती मार्काला आहे 75, इथे किती 60 मार्काला होतं, इथे किती 75 मार्काला झालेलं आहे. म्हणजे जवळपास 15 15 30 मार्कांचे इथे वाढून गेलं आहे. युजेस आणि व्हॉकेब्युलरी पार्ट 1, युजेस आणि व्हॉकेब्युलरी पार्ट 2 असे 25-25 मार्काला हे असणार आहे. आता इथे 5च पॅटर्नमध्ये क्वेश्चन आहे. मराठीसाठी तुम्हाला 6 पॅटर्न दिले होते बघा, इथे 6 पॅटर्न आहे तुम्हाला, जे तुम्हाला दिलं होतं इंग्लिशचं मराठीचं मराठीमध्ये, मराठीचं इंग्लिशमध्ये भाषांतर करा, ते इथे इंग्लिशच्या पेपरसाठी लागू नाही. का नाही? कारण ऑलरेडी तुम्ही मराठीमध्ये केलं ना तर इंग्लिशमध्ये टाकलेलं नाही. सो इथे तुम्हाला फक्त 5 घटक आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये 6 घटक आहे. आता हे नीट ब्रेनमध्ये टाका की प्रश्नांचा पॅटर्न कसा आहे. हा कोणताही तुम्ही वाचत असाल तर तुम्हाला लगेच कळलं पाहिजे की जो टॉपिक मी वाचतोय अवांतरमध्ये तो कोणत्या भाषे, कोणत्या पेपरसाठी आणि कोणत्या सब्जेक्टसाठी लागू आहे. सो हे फिट बाय कोणी झोपेतून उठवलं तर तुम्हाला पॅटर्न माहिती असावा लागेल की इंग्लिशचे 5 पॅटर्नमध्ये क्वेश्चन आहे, मराठीचे 6 पॅटर्नमध्ये क्वेश्चन आहे, इंग्लिशचे कोणते मराठीचे कोणते तोंडपाठ असायला हवे. सो याबाबत मी तुम्हाला अपडेट दिली. याबद्दल अजून काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि विशेष आषाढी एकादशीनिमित्त तुम्हाला आज शेवटचा दिवस आहे. माऊली नावाचा कोड वापरून तुम्ही कोणतीही बॅच इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरनं परचेस करू शकतात. आणि इग्नाइटकडनं आपल्याला राज्यसेवेची बॅच पण अनाऊन्स केली आपण. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, पूर्व मुख्य परीक्षा एकत्रित सिलेबस आहे. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर तिन्ही ठिकाणी ऑफलाईन पण बॅचेस आहे आणि ऑनलाईन पण दोन्ही मोडमध्ये बॅचेस अवेलेबल आहे. याचा फायदा तुम्ही करून घ्या. यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या टीमला अवश्य कॉल करा, 8888996116. आणि अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, मी वाचतो, त्याच्यावर पुढचा व्हिडिओ नक्की घेतो. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.